नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे N D Career Academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, मुख्यमंत्री सौर कृषी योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत राज्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प डॅश डॅश जिल्ह्यात उभारण्यात आला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, छत्रपती संभाजीनगर. मुख्यमंत्री सौर कृषी योजना जी आहे टू पॉईंट झिरो या अंतर्गत आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेला आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यातील धोंदलगाव या ठिकाणी हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. सध्या महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत लोकेश चंद्र, तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे ऊर्जा मंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक दोन, पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, हरविंदर सिंग. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा जी सुरू आहे दोन हजार चोवीसची, तर या स्पर्धेच्या समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे हरविंदर सिंग यांची. हरविंदर सिंग यांनी या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आपल्या देशासाठी सुवर्ण पदक पटकावलेलं आहे तिरंदाजीमध्ये आणि आपल्या भारतीय ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिकच्या इतिहासामध्ये तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकणारे हे पहिले खेळाडू ठरलेले आहेत. कोण? हरविंदर सिंग. या ठिकाणी चुकून पाल झालेला आहे, तर हरविंदर सिंग. याच पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे प्रीती पाल यांची. प्रीती पाल यांनी या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महिलांच्या शंभर मीटर आणि महिलांच्या दोनशे मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये दोन कांस्य पदक पटकावलेले आहेत. बघा, शंभर मीटर स्पर्धेमध्ये देखील कांस्य पदक पटकावलेले आहे आणि दोनशे मीटर स्पर्धेमध्ये देखील यांनी कांस्य पदक पटकावलेले आहे. कोण? प्रीती पाल यांनी. आणि पॅरा ऑलिम्पिकच्या एका स्पर्धेमध्ये दोन पदके मिळवणाऱ्या प्रीती पाल या आपल्या भारताच्या पहिल्या महिला धावपटू ठरलेल्या आहेत आणि याच्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेच्या आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक असणार आहेत समारोप सोहळ्यासाठी. आपण अगोदर पाहिलेलं होतं, या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती सुमित अंतिल यांची, तर महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती आपल्या महाराष्ट्राच्या भाग्यश्री जाधव यांची. प्रश्न क्रमांक तीन, क्रिस्टियानो रोनाल्डोने ऐतिहासिक नऊशेवा गोल डॅश डॅश या देशाविरुद्ध केला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, क्रोएशिया.
पोर्तुगालचे प्रसिद्ध फुटबॉलपटू जे आहेत क्रिस्टियानो रोनाल्डो यांनी नुकतंच ऐतिहासिक नवसेवा गोल केलेला आहे बघा. आणि ह्या नवस नवसेवा गोल कोणत्या देशाविरुद्ध केलेला आहे? तर क्रोएशिया या देशाविरुद्ध हा गोल केलेला आहे. यांच्यानंतर फुटबॉलमध्ये सर्वाधिक गोल करणाऱ्या खेळाडूमध्ये दुसऱ्या क्रमांकावरती आहेत अर्जेंटिनाचे लिओनेल मेस्सी. यांच्या नावावर सध्या आठशे अडतीस गोल आहेत. मात्र नऊशे गोल करणारे जगातील एकमेव खेळाडू कोण आहेत? तर ते आहेत पोर्तुगालचे क्रिस्टियानो रोनाल्डो. यांनी यांची कारकिर्दी जी आहे तर ती दोन हजार दोन साली सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक चार, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मिशेल बार्नियर. फ्रान्स या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? मिशेल बार्नियर हे बनलेले आहेत बघा. फ्रान्स देशाची राजधानी आहे पॅरिस. फ्रान्स देशाचे सध्या राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन आणि मिशेल बार्नियर यांच्या अगोदर फ्रान्स देशाचे पंतप्रधान होते गॅब्रिएल अटल. गॅब्रिएल अटल जे आहेत तर हे फ्रान्सच्या इतिहासामधील सर्वात तरुण आणि पहिले समलिंगी पंतप्रधान बनलेले होते. आणि आता जे पंतप्रधान बनलेले आहेत नवीन मिशेल बार्नियर, तर हे आधुनिक फ्रान्सच्या इतिहासातील सर्वात वयस्कर पंतप्रधान बनलेले आहेत बघा. यांचं वय आहे सध्या त्र्याहत्तर वर्ष. आता आपण जे ऑप्शन क्रमांक चार वरती दिलेले आहेत पेंतोगर्टान सीना वात्रा, तर हे सध्या थायलंड या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत. पाहूयात प्रश्न क्रमांक पाच, अमेरिकेचा फ्लोरा बी गुफिना मेमोरियल पुरस्कार डॅश डॅश या भारतीय व्यक्तीला जाहीर झाला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पराग बोरसे. आपल्या महाराष्ट्रातील कर्जतचे चित्रकार जे आहेत पराग बोरसे यांना अमेरिकेचा फ्लोरा बी गुफिना मेमोरियल पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. एक हजार अमेरिकन डॉलर आणि प्रशस्तीपत्र असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये World Press of the Year दोन हजार चोवीस पुरस्कार देण्यात आलेला आहे मोहम्मद सालेम यांना. आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे कन्नड लेखिका ममताजी सागर यांना आणि पेन पिंटर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे अरुंधती रॉय यांना. प्रश्न क्रमांक सहा, राहुल द्रविड हे I P एलमधील डॅश डॅश या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनले आहेत. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, राजस्थान रॉयल्स. आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे माजी प्रशिक्षक जे आहेत राहुल द्रविड हे सध्या I P एलमधील राजस्थान रॉयल्स या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत बघा. राहुल द्रविड यांच्यानंतर आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत गौतम गंभीर. सध्या आपल्या भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे बॅटिंग कोच म्हणजेच फलंदाजी कोच आहेत अभिषेक नायर, तर बॉलिंग कोच आहेत मोर्नी मॉर्कल. सध्या आपल्या भारतीय महिला क्रिकेट संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत अमोल मुजुमदार.
प्रश्न क्रमांक सात, पहिली ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस डॅश डॅश या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, हैदराबाद. पहिली ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे? तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद या ठिकाणी पाच ते सहा सप्टेंबर रोजी ही आयोजित करण्यात आली होती. आणि या समिट म्हणजे याच परिषदेला जगभरातील पंचवीसशे प्लस प्रतिनिधी जे आहेत तर ते उपस्थित राहिलेले होते. या पहिल्या ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीसची थीम आहे making A I work for everyone. Telangana राज्याचे मुख्यमंत्री आहेत सध्या रेवंत रेड्डी आणि नवीन राज्यपाल बनलेले आहेत जिष्णुदेव वर्मा. प्रश्न क्रमांक आठ, चीन या देशामध्ये डॅश डॅश या नावाचे चक्रीवादळ आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, यागी टायफून. चीन या देशामध्ये यागी टायफून नावाचं एक चक्रीवादळ आले. आता या ठिकाणी चक्रीवादळालाच या ठिकाणी काय म्हटलं जातं? चीन आणि जपान या प्रदेशामध्ये किंवा पॅसिफिक महासागरावरती चक्रीवादळ निर्माण होतात तर त्याला टायफून असं म्हटलं जातं. बघा, आपल्याकडे चक्रीवादळ असं म्हटलं जातं. तर चीन या देशामध्ये कोणत्या न म्हणजे कोणतं नवीन चक्रीवादळ आलेलं आहे? तर यागी नावाचे हे चक्रीवादळ आलेलं आहे किंवा यागी टायफून हे चक्रीवादळ त्या ठिकाणी आलेलं आहे. या यागी टायफून किंवा याचा यागी याचा अर्थ जो आहे तर तो होतो जपानी भाषेमध्ये बकरी. आणि या चक्रीवादळाला यागी हे जे नाव आहे तर ते जपान या देशाने दिलेलं आहे. बघा, यागी हे नाव कोणत्या देशाने दिलेलं आहे? तर जपान या देशाने. या यागीचा अर्थ होतो जपानी भाषेमध्ये बकरी. आपण काही दिवसापूर्वीच पाहिलं होतं जपान या देशामध्ये शान शान नावाचं एक चक्रीवादळ म्हणजे टायफून आलेलं होतं आणि या चक्रीवादळाला शान शान हे जे नाव आहे तर ते हाँगकाँग या देशाने दिलेलं होतं. त्या अगोदर जपानच्या पूर्व किनारपट्टीवरती एम्फिल नावाचे एक चक्रीवादळ येऊन धडकलेलं होतं आणि काही दिवसापूर्वीच आपल्या अरबी समुद्रामध्ये असना नावाचं चक्रीवादळ निर्माण झालेलं होतं, जे की आपल्या भारतातील गुजरात त्या राज्याच्या किनारपट्टीवरती येऊन धडकलेलं होतं. आणि आसना हे जे चक्रीवादळ आहे तर या चक्रीवादळाला आसना हे नाव दिलेलं होतं पाकिस्तान या देशाने. यानंतर पाहूयात महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, डॅश डॅश या जिल्ह्याची नवीन ओळख रेशीम जिल्हा अशी झाली आहे. याचं उत्तर आहे जालना. आपल्या महाराष्ट्रातील रेशीम जिल्हा अशी नवीन ओळख कोणत्या जिल्ह्यात झालेली आहे? तर जालना या जिल्ह्यात झालेली आहे. बघा, जालना हे जे शहर आहे तर ते कुंडलिका नदीच्या काठावरती वसलेलं शहर आहे आणि या अगोदर जालना या जिल्ह्याला बियाण्याची पंढरी आणि स्टील हब म्हणून ओळखलं जात होतं. मात्र आता जालना या जिल्ह्याला रेशीम जिल्हा म्हणून देखील ओळखलं जात आहे. आता आपल्या महाराष्ट्रामधील काही जिल्हे आणि त्यांची टोपण नावे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आपल्या महाराष्ट्रामध्ये तांदळाचं कोठार म्हणून रायगड जिल्ह्याला ओळखलं जातं, ज्वारीचं कोठार म्हणून सोलापूर जिल्ह्याला ओळखलं जातं, कापसाचा जिल्हा म्हणून यवतमाळ जिल्ह्याला ओळखलं जातं बघा, तर द्राक्षांचा जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याला ओळखलं जातं. याबरोबरच नाशिक जिल्ह्याला मुंबईचा गवळीवाडा आणि परसबाग म्हणून देखील ओळखलं जातं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये संत्र्याचा जिल्हा म्हणून नागपूर जिल्ह्याला ओळखलं जातं, तर कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याला ओळखलं जातं आणि गुळाच्या बाजारपेठेचा जिल्हा म्हणून देखील या कोल्हापूर जिल्ह्यालाच ओळखलं जातं. आपल्या महाराष्ट्रामध्ये तिळाचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखलं जातं? तर धुळे जिल्ह्याला ओळखलं जातं बघा. धुळे या जिल्ह्याला तिळाचा जिल्हा, गळीत धान्यांचा जिल्हा आणि दूध तुपाचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. शूरवीरांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्ह्याला ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक दहा, वरुण नौदल सराव दोन हजार चोवीस भारत आणि डॅश डॅश या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे. याचं उत्तर आहे फ्रान्स. वरुण नौदल सराव दोन हजार चोवीस कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? भारत आणि फ्रान्स. या युद्ध सरावाची सुरुवात एकोणीसशे त्र्याण्णव साली करण्यात आली होती बघा आणि या युद्ध सरावाला वरुण हे जे नाव आहे तर ते दोन हजार तीन साली देण्यात आलेलं होतं. दोन हजार चोवीसला जी वरुण नौदल सरावाची आवृत्ती पार पडलेली आहे तर ती आहे बावीसाव्या क्रमांकाची. ही बावीसाव्या क्रमांकाची आवृत्ती दोन ते चार सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेली होती आणि या युद्ध सरावामध्ये आपल्या भारतीय नौदलाच्या पी एट I या विमानाने सहभाग घेतलेला होता. कोणत्या? पी एट I या विमानाने आपल्या या नौदल सरावामध्ये, वरुण नौदल सरावामध्ये भाग घेतलेला होता किंवा सहभाग घेतलेला होता. सध्या आपल्या भारताचे नौदल प्रमुख आहेत सव्वीसाव्या क्रमांकाचे दिनेश कुमार त्रिपाठी किंवा डी के त्रिपाठी आणि आपल्या भारतीय नौदलाचे उपप्रमुख आहेत कृष्णा स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक अकरा, आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशनचे पहिले भारतीय राजदूत डॅश डॅश हे बनले आहेत. याचं उत्तर आहे शरद कमल. भारतीय टेबल टेनिस स्टार अचंता शरद कमल जे आहेत तर हे नुकतंच आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशनचे पहिले भारतीय राजदूत बनलेले आहेत. अचंता शरद कमल यांच्याबद्दल जर बघितलं आपण तर नुकतंच जी दोन हजार चोवीसची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली आहे तर या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून यांची निवड करण्यात आली होती आणि याच उद्घाटन समारंभासाठी आपल्या भारताच्या महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती पी व्ही सिंधू यांची. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसच्या समारोप सोहळ्यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आली होती पी आर श्रीजेश यांची आणि महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली होती मनु भाकर यांची. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारे पहिले आशियाई खेळाडू ठरलेले आहेत आपल्या भारताचे लिएंडर पेस आणि विजय अमृतराज. आणि याबरोबरच आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट होणारा आपला भारत जगातील अठ्ठावीसावा देश ठरलेला आहे. नुकतंच अभिनव बिंद्रा यांना ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात आलेलं आहे बघा. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती जी आहे तर या समितीकडून दिला जाणारा सर्वोच्च सन्मान जो आहे ऑलिम्पिक ऑर्डर, त्या ऑलिम्पिक ऑर्डर सन्मानाने आपल्या भारताच्या अभिनव बिंद्रा यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसची ही पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा जी पार पडलेली होती तर त्यामध्ये हे आपल्या भारताचे मशाल वाहक होते. कोण? अभिनव बिंद्रा.
प्रश्न क्रमांक बारा, नासा आणि डॅश डॅश ही अंतराळ संस्था गुरुग्रहाच्या चंद्राचा अभ्यास करण्यासाठी युरोपा क्लिपर मिशन लॉन्च करणार आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, स्पेस एक्स. अमेरिकेची खाजगी अंतराळ संशोधन संस्था जी आहे स्पेस एक्स, स्पेस एक्सचे संस्थापक कोण आहेत? इलॉन मस्क. आणि अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था जी आहे नासा, तर या दोन अंतराळ संस्था गुरुग्रहाच्या चंद्राचा अभ्यास करण्यासाठी एक मिशन लॉन्च करणार आहेत. त्या मिशनचं नाव आहे युरोपा क्लिपर मिशन. आता गुरुग्रहाचा जो चंद्र आहे तर त्या चंद्राचंच नाव आहे बघा युरोपा, आणि त्याच्या नावावरून त्या मिशनला युरोपा क्लिपर असं नाव देण्यात आलेलं आहे. हे मिशन लॉन्च करणार आहेत दहा ऑक्टोबर रोजी. आता आपण नासा आणि स्पेस एक्सबद्दल बऱ्याच व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. आज आपण ग्रहाबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहूयात. सूर्यमालेमधील सर्वात लहान ग्रह आहे बुध. याबरोबरच सूर्यमालेमधील सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे तर तो देखील आहे हा बुध. सूर्यमालेमधील सर्वात तेजस्वी ग्रह आहे शुक्र आणि आपल्या पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे शुक्र. सूर्यमालेमधील सर्वात मोठा ग्रह आहे गुरु. सूर्यमालेमधील सर्वाधिक गुरुत्वाकर्षण असणारा ग्रह आहे गुरु. सूर्यमालेमधील सर्वात वेगवान ग्रह आहे बुध. सूर्यमालेमधील सर्वात तप्त ग्रह आहे शुक्र. सूर्यमालेमधील वादळी ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखलं जातं तर गुरु ग्रहाला. आणि सूर्यमालेमधील लाल ग्रह आहे मंगळ. यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न, महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक मतदार असलेला जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी होत्या तर त्या आपण स्पष्टीकरणासह या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या या व्हिडिओला, आपल्या या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला चालू घडामोडी आणि जीकेच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स जर हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.